आरती झाली, देवीला डोळं भरून बघितलं. माझ्या आयुष्यातला पहिला दिवस, ती पहिली वेळ असेल की मी तिथं बसून देवीला डोळं भरून बघितलं. खरं कालचा दिवस माझ्यासाठी लय आनंदाचा होता, कालचा दिवस माझ्यासाठी लय अनमोल होता. इतकं भारी वाटत होतं. आणि ज्यावेळेस देवीची आरती झाली, ज्यावेळेस देवीची आरती झाल्यानंतर ना जी काय तिथल्या परंपरा आहेत त्या, जी काय तिथलं म्हणजे सगळ्यांच्या अंगावर जी महिलांच्या म्हणजे बायकांच्या सुवासनीच्या पाणी अंगावर जी मारते ती अक्षरशः एवढं बरं वाटलं देवाला. म्हणजे महालक्ष्मीला एकच मागणं मागितलं, माझ्या कुंकुमाचा धनी सुखी ठेव आई जगदंबा म्हणलं, माझे दोन लेकरं सुखी ठेव.
अगं एवढ्या रागानं कुठं चालली? थेट कुठं जाते?
बघायला आहे खाली म्हणून आली इकडं.
असं झालं वय. मी म्हणलं रागाच्या भरात निघाली.
हा
इकडं सगळं असं डोंगर दिसते, त्या दरी दिसतीये. म्हणलं ही इकडं बघा खाली किती आहे खोल. असं बघितलं तर डोळं फिरते तर बाया कना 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 चालत निघाली. आता म्हणलं कुठं निघाली कोणास ठाऊक.
कुठं जाते बघते इकडलं वातावरण, कसलं भारी वाटतंय. डोंगर आहे, झाडी आहे त्या, सगळं काय खड्याच खडे आहे त्या इकडं. भारी वाटतंय वातावरण एकदम. सकाळ सकाळचं एकदम फ्रेश झालं बरं का बहिणीनं. सकाळ सकाळ म्हणलं तरी आता दहा वाजून गेले ते, दहा साडे दहा. तसं मागं मागं जात खाली तसंच तिकडं. हो
तर कसं दिसतंय बरं का इकडला परिसर, एकदम मस्त भारी वाटतंय. तर मित्रांनो तुम्ही सांगा बरं का आम्ही कुठं आलो नेमकं, हे कुठलं लोकेशन आहे, कुठला एरिया आहे तुम्ही सांगा.
कुठं आलो?
काय एवढ्या पुढं एवढ्या पुढं काय आहे?
बोलचाल का मला निबार?
नाही बोलत बाया मागं सर,
बोलचा उलट बोलचाल का मला?
अजिबात नाही बोलत मागं सर.
सरली की माग का चालली?
काय जीवाचं भ्यापी आहे का नाही?
कशा जीवाचं भ्याय तेव्हा
आ तुझ्या मागं तुझी दोन लेकरं आहे ती.
हाय ती की मग लेकरं हाय ती, नवरा हाय, गुरुढोर हाय ती.
आ आ नवऱ्याला तर तू भ्या घालतीय, पण नवऱ्या ते विषय सोडून लेकरं आहे ती का नाही ती?
आवा नवरा भिल का? भ्या घातलं तरी भिल का सांगा बरं. भारी वाटतंय बघते इथलं वाकून शिना कसं दिसतंय कसं नाही. भारी वाटतंय जरा, मन प्रसन्न होतंय. आबा म्हणलं जरा गाडीवर बसून बसून लय वैताग आला, जरा इथं पटांगण पण दिसतंय आणि परिसर पण चांगला असं बघण्यासारखं आहे. म्हणलं जरा थांबूया विसर दोघ दोघं पण थांबले बघा इथं. भारी वाटतंय का नाही?
एकदम भारी आहे बरं का इथं, मन रमतं या. तुम्हाला आता वाटत असेल इकडे डोंगर भाग आहे, सगळी दगड दिसते, पण खरंच मन रमतं इथं, प्रसन्न वाटतंय. प्रपंच तर सारखाच आहे हो. घरी गेले की अजून आहे ते दररोज चालूच झालं.
रोजच आहे प्रपंच, रोजचाच आहे प्रपंच, रोजच आहे भांडण, रोजच आहे तंडात. पण जीवनाचा पण आनंद घेतला पाहिजे कुठेतरी, उईस तरी बरं मनाला शांतता वाटल असं कुठेतरी.
हा
खरं सुख तीच आहे, ज्या वेळेस आपलं मन शांत होईल ना तेव्हा खरं सुख आहे बघा. ही परपंचात तर आपण शेवटपर्यंत आपल्याला करायचंच आहे, ह्यात सुख नाही आपल्याला.
कुणी दिलाय कुणास ठाऊक प्रपंच बाई.
प्रत्येकालाच आहे, तुला आहे नाही आहे असं नाही,
लय परपंचाचं लय याड वेगळा आहे, त्याचं गणित काय सुटत नाही बघा. गुणाकार करा भागाकार करा पण गणित काय सुटत नाही. का सुटलंय गणित?
कधीच नाही आणि कोणाला सुटलं नाही.
आ कुणाला सुटलं नाही.
तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, आम्ही काल गेलो होतो आदमापूरला. तर आपण काल गेल्यावर राहिलो होतो आपण काकायत मुक्काम केलता आणि तिथून सकाळी लवकर निघालोय.
सकाळ लवकर
का तर लेकरांना शाळा आहे, शाळेचं खाडं होतंय म्हणून. आणि आपला सगळा प्रवास झाला आहे बघा ह्या गाडीवर. जीवनाची जशी जोडीदारीन चांगली आहे तशी आपली ही लक्ष्मी चांगली आहे बघा.
हाय का मी चांगलीच आहे? नाही नाही मी लय वाईट आहे, लय बोलती, लय भांडते.
नाही सारखी भ्या घालतीय, नाही नाही सारखी तू भ्या घालती, तुझ्या भ्याला भेट नाही, तुला भे लावीन मी.
काय झालं एकदम मत झाली. काल लवकर हल्लो होतो घरनं, त्यामुळं काय होत होतं डोळ्यातनं पाणी येत होतं गारव्यानं. मग ह्यांनी म्हणायचं सारखी अशी का करते? मी म्हणलं अव गारव्यानं डोळ्यातनं पाणी आलं की म्हातारा नाकातनं पाणी येत आहे. मग ह्या का ह्यांनी गॉगल घेतला. मला काय गॉगल म्हणते ती चष्मा म्हणते ती काय मला माहिती नाही, पण घेतला ह्यांनी. म्हणलं घाल, घातल्यावर तुझ्या डोळ्याला वारा पण लागणार नाही, तुझ्या नाकातनं पाणी काय येणार नाही. काय डोळ्याला माझ्या सुरक्षित कवच झाले का झाले, भारी वाटतंय. ऊन वारा काय सुद्धा लागत नाही.
कसं आहे मित्रांनो, आपण आता ती रातचा प्रवास केलता काय नव्हतं, पण आता दिवसा जातोय, दिवसात धुरळं भरपूर आहे आणि बघू बघून एक टक्का नाही अंधार येते त्या.
मग काय तर
त्यापेक्षा हे कसं का असं हाय ना आपलं.
भारी वाटतंय का नाही?
आणि खरंच खरं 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 म्हणजे खरं सांगतो बरं का, लय भारी वाटतंय मला तर वाटतंय या डोंगरावर तिथं आपलं छोटंसं घर बांधावं आणि निवांत राहावं.
खरं खरं खरं. ए बाया कधी मी उतरायची चढायची आधी जर मला पायाचं पायानं चाला येत नाही म्हणलं तर
आणि तुला काय मी इथनं खाली उतरून तिथनं वर चढून जा म्हणत नाही, तिकडं रस्ता असेल ना कुठनं तर निवांत घर बांधलं तिथं राहिलं ना एकदम भारी, एक नाही दोन नाही, जीवनाचा आनंद खरा हेच आहे हो.
मग कोणाचं एक नाही दोन नाही काय सुद्धा नाही आहे का नाही?
दुसरं काय आहे सांगा की मला.
काय आहे
असं मस्त रम्य वातावरण दररोज मस्तपैकी एन्जॉय करायला. एन्जॉय म्हणजे काय हो, जिथं कटकट भांडणं तणणं असलं काय नसेल तिथं खरंच सुख लागतं. आणि मेन सुख तुम्हाला इकडे दाखवतो, इकडे बघा झाडावरनं वानर उड्या हाणते ती, वानर आहे ती.
माकड ही आहे ती इथं
तेव्हा ती झाडावर बसली, तेव्हा तिथं शेंड्यात बसले,
नाही दिसणार इथनं.
पलीकडल्या साईडनं तिथं जवळ आहे ती दिसते ती.
हा जवळ आहे ती.
पण बघायला इथं खरंच परिसर लय भारी आहे.
इथं कसं आहे बाय, खाली इथं पाणी ही आहे, मंदिर आहे. आम्ही काय खाली गेलो नाही बरं का.
तर या
आ हो का हो का ही सैना आली. लेकरू आहे काय की महाग बघा तिचं लेकरूच आहे काय की खालनं तोड कुठं. हा आली ती या लेकरं घेऊन अजून पळती ती तेव्हा ती लेकरं घेऊन. हा लेकरू पोटाला चिटकून बसलंय बाई, कसं असेल तेव्हा इथे एक हा आपल्याला येईल का कसं त्याचं लेकरू घेऊन चढतंय, आपल्याला येईल का चढायला असं
आपल्याला एक पाऊल टाकून तिथनं पुढे वर जाता येत नाही.
ज्याचे त्याचं
मित्रांनो, जेवढी आपण प्रेमळ आहे तेवढी हे पण प्रेमळ आहे ती बरं का. आपण नाही जर यांना काय केलं तर हे पण आपल्याला काय करत नाही ते.
या गा गा सैना निभर आहे की ब आ कुटुंबच आहे काय ह्यांचं.
हा, आता ही राहते ती म्हणल्यावर त्यांची सगळी फॅमिली सगळी तिथे एकत्र जायची सगळी.
कुठं बसली ती या बया येईल अंगावर. आ बघतो यो
किती बसलेत बघा.
यो बाबू हे
चल चल उरक, जायचंय आपल्याला, भरपूर लांब जायचंय.
चला की मग आता माझं पण झालं, बांधू दे की टकुर वार लागतं या
आता ऊन पडलं, आता कुठलं वार लागायला, पण वाऱ्यानं खरंच काय होतंय, अवतार खराब होतोय, कळत नाही ती.
वाऱ्यानं मग माझं अवतार बघण्याजोगा झाला या.
तर सकाळ सकाळ आम्ही तिथनं लवकर निघालो होतो, त्यामुळं आता आलोय. निमा रस्ता क्रॉस झालाच असेल, अजून निमा आहे पण हळू नीट होईल.
हा आणि मग अव हळू नेट जायचंच आहे, घरी तर जावंच लागणार आहे. थांबून चालेल का?
आणि बघा आम्ही इथं आलोय आणि वान्यर मामा तिच्या मागं नीट बसलेत,
इकडे अहो पिशवी पिशवी
लागलेत वरडायला आम्हाला बघून. बघा आमच्या पिशवीकडे यायला लागलेत, पण आपल्यापाशी नाही काय त्यांना खायला द्यायला. त्यामुळे आता आपण इथनं हल्लेलं फायद्याचं आहे, इथनं हल्लेलं फायद्याचं आहे.
पळतच येते ती अंगावर पण. पिशव्या बघून नाही यायला लागली ती पिशव्यांच्या जवळ. त्यांना वाटते काय तर खायला आणलंय का, पण आपल्यापाशी काय खायला नाही. जरी असतं तरी आपण दिलं असतं.
अहो सकाळचं लवकर निघालो, कुठं काय खायला पण घेतलं नाही तर काय आणता काय नाही.
हम्म
तर मोरा असं आहे माहिती बी नव्हतं. जरी माहिती असतं तर येताना काय तर नळ्याचं पुढं किंवा काय भेटत ते शेंगदाणा पोटानं आणलं असतं, काय पण चालतंय.
बघते ती आशा लागती त्यांना पण नव्ह का काय तर हाय काय वाटतंय. आता घरी पण जायचं, घरनं फोन यायला लागले तर फटाफटा फटा रस्ता कवा क्रॉस होतो या त्याची वाट बघायची. पण किती जर उरकायचं म्हणलं तर काय उरकत नाही. जेव्हा जायचा टायमिंग यायचा तेव्हा येता या. किती पण गडबड करा काय उपयोग नाही. बसू बसून हे पॅकाट सगळं हे पॅकाट सगळं भरून आलंय.
गडबड करून जाण्यापेक्षा निवांत गेलेलं बरं आहे.
याने तर माहिती तर माझं ही मानकोट ना मानकोट खूप भरून आले तर या जरा इथं थांबूया म्हणलं. तुला काय महाग बसून ना तर महाग बसायचं पण काय सुख नाही, गचक फिसक बघत नाही तर इथं महाग आम्हाला लागतं तर हादर ह्यांना काय आ
नाही बरोबर आहे हो, मला हातरा लागतच नाही ना, हिलाच हातरा लागतो. ही निवांत बसून आली आहे मागं, पण हँडल धरून गाडी चालवायला जी चालवतोय त्याला त्रास काय आहे आणि काय नाही ती माहिती असतोय.
मला काय माहिती नाही, मी
हिला काय माहिती आहे, हिने ती मागं बसते आपली निवांत.
काय बोलते ते बघितलं का?
आणि चालवणाऱ्याचा आता क- प्रवास तुम्हाला तर माहित आहे, आम्ही जी प्रवास केला ही काही सुखाचा नाही.
खरंच सुखाचा नाही प्रवास,
सुखाचा नसताना देखील रिस्क घेतली का तर आपण जे बाळूमामाला बोललो होतो ते आपल्याकडून लय दिवस राहिलं होतं. आणि अक्षरशः खरंच मनाला भारी वाटलं बरं का. आम्हाला अगोदर तिथं वाटायचं आम्ही पेढं वा म्हणजे जी लाडू प्रसाद जी वाटणार आहे ती वाटताना आम्हाला कोण तर काय तर म्हणल का म्हणल तुम्ही कशाबद्दल वाटताय, काय तुम्हाला झालंय कशा. अहो पण आम्हाला वाटायची जास्त गरजच लागली नाही, प्रत्येक जणी द्या प्रसाद द्या प्रसाद म्हणायला लागली. त्या देवाची कृपा म्हणून आपण ज्या कामाला गेलो होतो ते काम आपलं एकदम सहजासहजी झालं बी आणि मन भरून देवदर्शन बी झालं.
भारी वाटायला लागलं खरंच खरंच फिटलं
डोळ्याचं पारणं फिटलं बरं का. आयुष्यात पहिल्यांदा दोघं पण आम्ही त्या देवांना गेलो.
खरंच. आणि तुम्हाला सांगायचं मुद्दा म्हणजे कोल्हापूरला महालक्ष्मीला पण गेलो, पण तिथला काय व्हिडिओ आम्हाला काढता आला नाही, कारण की आम्ही गेलो रात्रीच्या नऊ साडेनऊ वाजता तिथं, नाही साडेआठ वाजता आहे ना
साडेआठ वाजता आणि नेमकं देवाच्या गाभाऱ्यापाशी आत एंट्री करायची तोपर्यंत आरतीचं टायमिंग झालं. मग तिथं जी परंपरा होती की बायांना आत घ्यायचं आणि गड्यांना बाहेर, तर कसं का ना त्याचं फळ ह्याला भेटलं.
बाहेर भेटलं काल फळ मला तिथं बसव म्हणजे सगळ्याच महिलांना बसा म्हणले खाली, आणि आरती झाली, देवीला डोळं भरून बघितलं.
हा आरती होस्तोवर
माझ्या आयुष्यातला पहिला दिवस, ती पहिली वेळ असेल की मी तिथं बसून देवीला डोळं भरून बघितलं. खरं कालचा दिवस माझ्यासाठी लय आनंदाचा होता, कालचा दिवस माझ्यासाठी लय अनमोल होता, इतकं भारी वाटत होतं. आणि ज्यावेळेस देवीची आरती झाली, ज्यावेळेस देवीची आरती झाल्यानंतर ना जी काय तिथल्या परंपरा आहे त्या, जी काय तिथलं म्हणजे सगळ्यांच्या अंगावर जी महिलांच्या म्हणजे बायकांच्या सुवासनीच्या पाणी अंगावर जी मारते ती अक्षरशः एवढं बरं वाटलं देवाला. म्हणजे महालक्ष्मीला एकच मागणं मागितलं, माझ्या कुंकुमाचा धनी सुखी ठेव आई जगदंबा म्हणलं, माझे दोन लेकरं सुखी ठेव, मी जे काय करते त्यात मला तुझी साथ तुझी बरकत दे. मला ना डोळ्यात काल तिथं भरून यायला लागलं काल, एवढं म्हणजे वाटायला आपण आपल्या पाठीशी कुठं तर देव आहे म्हणून आपल्याला हे आज फळ भेटलं. देवीच्या दारात, देवीच्या समोर एकदम समोर समोर बसून तिचं दर्शन घडणं असं म्हणजे
घडलं. आणि तिथला मेन विषय असा आहे की जी पाणी ती मारतीत का नाही ती सगळ्यांच्या तेवढ्या गाभाऱ्यात मारतील. मग काय लोकांना माहित नाही ते आपले स्वतःच्या चेहऱ्यावर पडलं किंवा अंगावर पडलं तरी भाग्य समजते ते.
हा. भाग्य
काय ज्या लोकांना माहित आहे ती पाणी मारायच्या अगोदर तोंड उघडते, त्यातला एक का होईना टिपका आपल्या तोंडात जावं चांगलं असतं म्हणून. ते माझ्या तर भाग्यात नव्हतं किंवा नशिबात नव्हतं, पण हिज्या होतं.
माझ्यावर
हिचं झालं दर्शन, ही तिचं बी झालं आणि माझं बी झालं, पण योग असा आला की आरतीच्या टायमाला जी महिला बसवते ती त्यात ही बसली आणि देवाचीच कृपा, देवाचंच बोलवणं नव्हतं म्हणून आमचा दिवस बी ही फिक्स झाला आणि ह्या दिवशी आम्ही गेलो, पण सगळं देवदर्शन पण व्यवस्थित झालं.
सगळं काय असेल ते देवदर्शन व्यवस्थित.